नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आहे, घराचं काम चालू आहे, हे बघा इकडे. आणि आज आपण बनवणार आहे ते म्हणजेच पोपटी. त्यासाठी आपण लाकडं आणले ते बघा इथे, आणि अजून आणायला जायचं आहे, आत्ताच आणलेत. तर असा विषय आहे आजचा. आपल्याला इथे ह्या चोंड्यामध्ये घरासमोर आज पोपटी बनवायची आहे, छोटीशी पार्टी.
खेळायचं पण.
खेळायचं पण आहे, खेळायचं पण आहे.
हा.
तर आता एक भारी आणलेली आहे, अजून एक दोन भारी आणू. आपल्याकडे जंगल भरपूर आहे, जिकडे जाऊ तिकडे लाकडंच आहेत, त्याच्यामुळं पटकन जाऊन आता दुसऱ्या मला भारी आणायचे. इकडे आपलं घराचं काम चालूच आहे, हळूहळू वरती जाते. आता चॅनल टाकलेत, उद्या शिटा टाकून बघूया. हा टाक टाक, कॅच आउट आउट.
हा
हा 26-27ला विन.
27ला.
मग जा आणू आता, टाक, मी किपिंग करतो.
व्हिडिओ करा तुम्ही. बॉल बघा कसं येतो.
Try ball.
Anushka इकडनं टाक.
हां ट्राय बॉल इथंच.
अनुष्का इथनं टाक, इथनं. स्टंपच्या लाईनीत थांबाय.
6, एक बॉल 6 रन.
पाहिल्या आम्हाला पण आउट.
Try ball. आता आम्ही आलेलं सगळं खेळून बिळून मस्तपैकी आपल्याला पोपटीला लागणारं सामान काढायला घ्यायला.
काका इकडची कापायची
भांबरूट हे जेवढी आहे तेवढी मोठी मोठी.
असं.
आणि इकडे हा इकडे चिकार आंबा आहे, त्याला पण मोहर आलाय. हे बघा तुरे आलेत. पण सकाळचा वारा 3:30 वाजता रात्रीचं सुटतो, तो सकाळी बंद होतो 11-12च्या नंतर, मग मोहर राहत नाही. आपल्याला पोपटी करायची आहे, त्यासाठी आपण आता भांबरूट घ्यायला आलोय. भांबरुटीचा पाला धुवायला लागेल हा, ह्याच्यातच घेऊन जाऊया आणि धुवूया. सगळ्या चोंड्यामध्ये इकडे तशी भांबरूटच आहे.
काका धरा धरा.
राहू दे ते. हा ये
धर काका.
दे दे, मी टप पुढं पुढं करतो. हा घे. कपड्याचा आणलास की काय टप?
नाही, कपड्याचंच आहे, पण धुवून झालेले कपडे.
हा अच्छा.
पाला आपल्याकडं कमी नाही पाल्याला. असा भरलेला तोंड अजून कुठं आहे?
तो खाली. आणि आपण मोठे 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 वरती बघितलेले ते.
ते छोटे आहेत ना? हां, ते वरती जावे नंतर.
आणि एक आपण होते नंतर वरती किती लागणार आहे?
तसं आम्ही आलो आमच्या घराच्या पाठीमागं. हे बघा इकडं घर आहेत आपली आणि त्याच्या पाठीमागचं आहे चोंडे आहेत अण्णांचे, त्याच्यामध्ये आलोय. ही सर्व हिरवीगार दिसते ती सगळी भामरूटच आहे पूर्ण. आणि ही पालखीची वाट आहे आमची. इकडनं पालखी आणतो, इकडनं खाली जायला आहे देवळाच्या तिकडे.
9च्या एसटीच्या स्टॉप जवळ आपण डायरेक्ट जाऊ.
हा, 9च्या एसटीचा स्टॉप.
बाई,
इथं अण्णांचा माळा असायचा पण आता नसतो.
पण आता नसतो.
इथं वरती भात कापणीला. तर आमची पोपटीची तयारी आली आता इथपर्यंत. इथं आता एक जी लाकडं आणली होती ती बारीक करायचं काम चालू आहे.
ये.
हा, ते आता जाडी आपल्याला ह्याच्यातली दे ना, काय द्यावा,
हो पाटील.
खोपीतली दे.
दही टाका टाक.
हा, दही टाक. आता हे आता अनु आपल्याला पोपटी यावर्षी अनु बनवून दाखवणार. हा फाड. हा वत आता ते सगळे त्याच्यात, सगळे सगळे आहे ना, जेवढं आहे तेवढं पलटी कर.
थांबा सगळं काढू.
हां वत ते राहू दे की नाही काढते कशा. हा हे पण वत, हे पण आहे ते वत. वत हे चांगलं फाडलंस.
हो.
काढ ते पण. आपल्याला सध्या मटकं छोटं भेटलं आहे, घरात होतं ते, त्याच्यामुळं आम्ही विचार केला आहे की दोनदा लावायची असा विचार केला आहे. कारण एकदा लावली की ती थंड होते, त्याच्यानंतर परत एकदा लावायची. आणि मटकं पण छोटं आहे त्याच्यामुळं इथंच आपल्याला घराच्या मागच्या साईडला बनवायचे आहे.
टाका सगळं मिक्स करू.
हां, आधी हे मसाले टाक ते, आधी ते तिकडचं टाक चटणी मीठ. हां ते द्या उघड.
या उघड.
इकडे चटणी मीठ सावकाश उघड. इकडं देवाकडे ताकदच नाही. थांब मी हा टाकतो. ही चटणी आहे, तसे आपल्याकडं चिकन मसाला वगैरे आहे. हे हळद, थोडंसं मीठ.
देवा लाव हे ढाकण मागे, हे जाऊ दे जळायला तिथं.
नाही.
हां हे टाक आता, हे टाक चिकन मसाले वगैरे टाक.
अंगुल पण नाही माझी.
चिकन मसाले घेतलेत आणि हे इकडे ओवा आणि मीठ आहे.
काय टाकायचं?
हां ते टाकायचं, फाडून देस.
थांब जरा. फाडून दे.
हे बघा इथं आहे फाडायला.
हां हो वला असेल ना कदाचित तो.
थांब रा.
त्याच्यात अजून पॅकेट आहे काय?
मला फोडून दे.
त्याच्यात अजून पाकिट असेल त्याच्यात.
हो.
हो हाय.
हां
घाबरत घाबरत फोडलं सांडे बिंडे.
डबल वला असतं ते तंदूर मसाला.
तू तो फोड.
तंदूर मसाला ना सगळा नको टाकू, तेच पाकिट आधी एक टाक आणि नंतर त्याच्यातलं थोडंसं ठेव.
नंतर.
राजला ते पिल्लाला लावायचं आहे ना.
हो.
हा धुतलंस काय?
हो.
कुठे ठेवलंस?
आणू.
कुठं आहे मग?
आणू काय मला? मला इथं दे.
हा याच्यात दे.
इथं दे.
दे काका बस.
बस.
हे राजची कस्तुरी ताल रा देस याला भरपूर, ते लावायला लागल कस्तुरी.
कस्तुरी नाही, कस्तुरी नाही, कस्तरी.
मग अरे कस्तरी आणलीस काय? <laughs> राजची कस्तरी.
तिखट असतो.
हा
थोडासाच लावला.
तंदूर नंतर जे राहील ते त्याच्यात टाक, टाक पिळून सगळं तंदुरी मसाला.
आज पार्टी करणार.
गेल्या टायमाला आम्हाला भेटलं नव्हता, सावर्ड्यात भेटले फायनली तंदुरी मसाला.
हे बघा लावलं.
लाव दोन्ही हाताने पटापट त्याला.
मी लावतो. सेम शेजवान चटणी.
तशीच आहे ना,
हो.
चांगलं मस्त लाल लाल दिसते रे याच्यात. आता एक तास ठेवूया आपण मॅरिनेट व्हायला असंच. कालीज ह्याच्यात टाक कालीज.
हे बघा.
हा हे देस याला, ह्याच्यात टाक. अजून आहे?
नाही.
जरा सुरी जात. ह काय आलं मधनच.
चला पोपटीची तयारी, पोपटीला तयार. या वर्षीची गावाला पोपटी. हे अंड कोण कोण खाणार आहे?
मी नाही.
12 अंडी आणलेली आहेत.
मी
सर्वी खातात.
हा तसं लावतोय मी पहिल्यांदाच पोपटी ना.
हो.
तुम्ही खाल्ली होती काय कधी?
नाही.
स्वप्न.
स्वप्नात खाल्ली होती.
हो.
बघूया आपण आपल्या जमते काय लावायला. एकदा बघितली होती पुण्याला, यानंतर आता लावतो.
बांबरू पुरल काय रे आपल्याला?
पुरल भरपूर आहे, दोनदा करणार.
भरपूर आहे.
हा दोनदा करायचे ना, कारण अंड आपल्याला हे कमी भेटले.
काका.
पहिले लावून घेतो सगळीकड,
हा.
त्याच्यानंतर सगळं.
बारकं आहे ना मडकं.
हे बघ कसं लावलंय आतमध्ये. इकडनं बघ, इकडनं बघ.
भारी लावली नाही, किरव्या कसं हे करतात तसं आहे.
किरव्या ठेवायच्यात वाटत.
लावले हिरवी नाही, अंडी ठेवायची, अंडी ठेवायची आहेत अंडी. आता ह्याच्यात आपण टाकूया पापड्या.
पापड्या.
हा,
ह्याच्यात
तेव्हा तुम्ही पुण्याला बघितलं तेव्हा भांबरूट कुठून आणलेला आहे?
काका, वांग कापायचं आहे.
होतं तिथं बाबाच्या शाळेत.
काका, वांग कापायचं.
हा काप, कापणे टाक.
असं का कापू?
हे बघ सुरी.
कापून नको काका,
मग असंच.
नाही.
असंच टाकू दे.
हा एक कापू दे, एक कापू दे, एक राहू दे.
अरे असंच
हे बघ एक टाकलं.
काका, एका ते चार भाग करून टाकी ना.
नको, एकाचे चार नको, फक्त एक मोठं कर.
हा दे मीठ दे. हा मीठ दे.
नीट टाका.
ते जाईल सर्व बारीक बारीक ते शेण कोण.
<laughs> जो कावला बाजार केली नाही. आणि वावा दे, वावा दे. जाड मीठ आणलेलं आपण, जाड.
विरघळलं नाही ना.
काका, किती टाकू? सगळं टाकू?
नाही थांब
बस काय काका?
काय? अरे मग शेवटपर्यंत दमलास काय?
हो.
हा टाक, अवनी कर दिस.
अवनी या.
हा टाक.
अगं या ना.
अरे वरटतोस तर येते त्याच्यात.
हा बघा.
हा बस बस. आता आपल्याला टाकायचे आहेत अंडी. आपण चिकन टाकूया.
वाव.
ब्युटिफुल.
चिकन
तंदुरी.
त्या कोण लावी?
मला.
चाय. आता आम्ही पोपटी लावल्यावर चाय पिणार आता.
आली वाटतं.
अरे ते खुर्ची उचला या पोरानो.
पप्पाले.
वारं सुटलंय थोडं थोडं.
मॅगीची कशी केलेली होती मालावर तशी नाही या काय नाही विस्त नको काय
थोडं थोडं कसं,
<laughs>
पेटू दे.
थोडं थोडं कुठं
एकदा केलेलं होतं तसं.
विस्तच नाही पेटला. मी आलो पाटणं ताटली वाजवत.
दाखवा.
हवा सुटली. गवत नको टाकू.
पापड्या. पापड्या.
सगळं राहत असलं टाक एकदा.
नाही राहते ना.
अंडी करपलेली भारी लागतात.
4 3 टाकली.
रावणे रावणे, ती खुर्ची ना टेबल तिकडे ठेव.
हा 4 5
जागा कडक.
6 6 6 टाकूया, नंतरला 6 टाकू. ठीक आहे.
ही झाली की कशात काढायची?
आता आता काय राहिलं, हे बघ, हे लावूया, हे असं टाकूया.
काका वर का टाकणार?
हा टाक अजून. हा बस बस बस.
तिखट नाही जरा पाहिजे. इतकं पण नको, नॉर्मलशी तिखट.
थोडंसं चिकन टाकू.
पास.
लॉक लावलेस ना कडी? किती लागतं बाबा?
ए राज, हे मग मीठ तिकडे ठेव, आता तिथं पेटवायला लागेल आपल्याला.
लाकडं टाकू त्याच्यावरती.
हा थांब, हे लावूया उभं. परफेक्ट झालंय तसं
अंडी फुटतील.
म्हणजे नाही फुटत, फुटला तर पोला होईल त्याचा आतमध्ये.
<laughs> भांबरूट काढायची आणि चिकन आणि अंडी खायची.
हम्म.
अजून पण तोडली त्यांनी.
<laughs> बाबासनी
माझी पण काठी तोडली.
<laughs> तू टाकून इथं आपण लावूया पोपटी.
उद्या चांगली तुमची टोपी निघणार आहे.
पोपटी निघणार आहे. हे ये उभ्या करायला.
जा उठ.
सगळ्यांनी जा.
छोटे छोटे लावा इथं काट्या
रातच आपण घेतलेले.
ना काट तोडायला.
लाव. अरे ते पेटवायचं आहे, ते टाक सगळं. थोडं इकडेच ठेवूया पेटवायला टाक.
पोपटी जा, तू नको काय करू.
इथं ठेव पेटवायला, इथं उभ्या कर काट्या सगळ्या.
अशी आहे, अशी करतात पोपटी. होय काय, मला माहितच नाही बाबा.
होय काय, उद्या पुढच्या वर्षी बनव.
तुमच्या लग्नाची पण आम्हाला पोपटी.
जराच्या
हा माझ्या लग्नाची पण. थांब पेटवू दे की नाही
आता घर बांधलेलं त्याची झाली.
हवा सुटली पोरांनो,
मग, म्हणून बोललो तोंडात घेऊया. तुम्हाला इथं पाहिजे, इथं घ्या.
म्हणजे तोंड्यात न्या, हवा सुटली.
का आता? का
आता नको चोंड्यात
आता नाही तोंड्यात, आता मी इथंच पेटवणार.
एवढं लावलेलं.
हा चाय घ्या रे, चाय घ्या. आधी पेटवू नका, चाय घ्या.
नंतर जो जायचा हवेल काढलं.
ऐ ग बघ काट लागतायत की रे.
मग
ऐ ग टोकी रे की रे हा बघ.
लावा पोरानो.
अ मला पण एक कप चहा हा.
दे
पोपटी.
जल्लम गेलं काट आता.
फक्त काका लक्ष ठेवा खाली जाय.
गवत टाक आणि गवत अलग अलग ठेव. गवत टाक तिकडं. अजून काठीने, ही काठी घे ना, काठीने पाठी कर.
काका
अवने
हे घे आवडे,
नंतर काठी लागतील त्याचे.
हे घे.
काका साईडला गोल लाव का?
हा लाव.
काका वाऱ्यान जाणार नाही ना तिथून?
नाही बघू, हे बघ. हा
हा मनुष्य का इकडनं जरा
मार.
लाव कांड
हम्म.
इथं दे इथं.
राज
तेव्हा तिथं प्लॅस्टिक ठेवलंय ते पेटव.
नाही टाकते.
थांबा काका, हे सगळं घेते आणून पिसणारच की नाही चहा तशी मी पियत.
अरे बाबा त्याच्यात नंतर इकडे बघ. हो पिणार आहे.
एवढी चाय आवडली तुला?
हा
चांगली झाली.
आतमध्ये अनुष्का घेतो. नाही
हा पेटव आता.
खाली पेटवायची.
होळी रे होळी पुरणाची पोळी.
होळी आपण आधीच केली.
आता माझी पाळी, आता माझी पाळी पेटवायची.
या पाले पाले आहेत काय?
हा अनु आता माझी पाळी.
<laughs> नंतर लाकडं टाका पेटून झाल्यावर.
हा नाही बुवा मी पेटवणार. शाळेत असंच गेलो पेटवलं आणि जर खट्टीची इथं उडलो.
हा पेटली की नाही
हो पेटली पेटली.
होळी? पेटव.
पेटवली आपली ओली झळत आहे.
हा आता कसं हेच घे मागं थोडं.
आता पेट गेल बघा.
अनु चाय पी जा. हा आता कसं गरमी लागली ना.
ही बघा काका.
काका ह्याच्यावर खरं म्हणजे लाकडं चपायला पाहिजेत.
हा बस भाज आता.
निकारे झाले असते.
आता निकारे होतील ना नेक्स्ट याला, त्याला भाज. लाकडं पेटली पाहिजेत.
मी खुर्च्या आणल्या दोघांनी दोन पटकावून.
देऊ बाजूला जरा.
ओ काका हे बघा दाबत.
लाकडं लाव लाकडं आता.
ओ काका हा बघा, हा बघा, होय हा बघा.
हा तिकडे बघ पेटलं काय, जा खाली बघ,
नाही गेलं लगेच जळून सांगते.
खाली बघ जा. हा आता काट्या टाक, काट्या लाव
आधीच हे करायच्या होत्या.
तो काय वरती पेटल्या काट्या असंच घेऊन ना.
आता, काट्या लाव. ते चिकन कौल चिकन होतं.
आणि हे
आता हे सीख कबाब.
मम्मी तर पेटकी बिटकी असायची.
हे बघा
मशिरी असली तर लावू नको अवने.
त्या मी बघतात राज.
माती आहे तुमच्या नानाची टांग.
काठी घ्या आणि पिशवीवरती करा.
काका, हे बघा, हे बरोबर आहे ना?
खाली अनुष्का घुसव.
हा बरोबर आहे. आता हे झालं ना की ह्याचे निकारे होतील तेव्हा ते टाक शिजायला.
असं असं करत करत
एक तास इथं बसायचं.
शेकोटीवर.
शेकोटी गेलेली आहे मस्तपैकी.
ऑक्सिजनवर सर्व दूर जात.
हवा इकडची आहे ना, सकाळी काय हवा सुटते,
हो, आता हवा कमी आहे.
वारं सुटतं, वावदूल येतं वावदूल.
करंट घेतलं होतं का आणखी?
करतोयस तू तर
हो करतो.
झालेली वाटते.
झालेली वाट
दे चिमटा दे.
चिमटा तिकडच आहे
तो बघा.
आणि चिमटा इकडे दे.
मला बा झालेली वाटते ना बाबा?
झाले काय रे पोरानो?
होय,
झाले,
आता धूर यायला लागला ह्याच्यात, मगाशी नव्हतं.
नाही तर मगाशी कायच नाही.
नक्की झाली, नक्की झाली.
आता लाकडच लावा.
आता परत हे काढा. हा झाले, दिसतंय सर्व सुक सुक झालेले दिसतंय. मगाशी सर्व नुसतं ओलं ओलं होत.
किरव्या काढतात.
बघ
हा.
हा शिजले म्हणे.
बघ हे
भिजला असेल.
हे बघ, पापडे घे राज घे.
पापडी नको, आवनीन बघितलं शिजले.
तसंच वत.
खायला घे का नाही?
अरे खायला घे. अरे गार गार खाणार आहेस काय?
ए बघा शिजलंय. हे बघा ना, शिजलंय.
हा शिजले, चल या रे.
आधी वत.
वाता तर
आता वततो मी ते. गरम आहे आता, मगाशी गार होतं, आता गरम झालंय.
पकड.
टेकव आधी.
वांग बघा.
मटेरियल खराबलं खाल्लं अंड विंड.
वा, ते अंड मी खाणार आहे. फुटलेलं अंड मला पाहिजे, मला म्हणजे नाही.
मला ही जागा
हे घ्या
मम्मी लागणार आणू इथनं.
फोन कर.
दे.
ते आई भाजते ती एक नंबर होणार आहे.
मला पाहिजे.
तंदूर भाजते ती.
तंदुरी करते तंदुरी.
खायला या,
हे कसं झालंय?
मस्त.
एक नंबर.
अंडी खा, अंडी.
हे अंड ते इकडं.
अंड खा.
करपलेलं अंड भारी लागतं.
खाली खाली करपलं, वरती वरती करपलं नाही.
तिथं पडा.
हे काय आहे?
आ!
भासते ना हात.
हे कुत्री माझं कशाला.
हे बघा, सकाळचं वातावरण आहे. पाणी गरम करतो इकडं. थंडी आहे जाम गावी. हे बघा, चहा प्यायला या. तर मित्रांनो, कालचा व्हिडिओ आपला एंड करायचा राहिला होता. खूप भारी मजा आली. पोपटी पहिल्यांदाच बनवली गावी. तर मस्तपैकी पोपटीचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पोपटी बनवली, तर मस्तपैकी आपण पोपटी बनवले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. आता आपल्याला आजचं घराचं काम आणि अपडेटचा व्हिडिओ बनवायचा आहे, त्याच्यामुळं. तर चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या.